Rathod sir, Baroda sir, Siddhula sir, आपण खूप सुंदर तयारी करून घेतलात. सर्व प्राथमिक विभागातील शिक्षक Narwade sir, Shinde sir, Himgire sir, सर्व मॅडम या सर्व संचांचं खरंच खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी श्रीमान पडवे सर हे डंबेल्स कवायती अतिशय सुंदर गेल्या बऱ्याच दिवसापासून ते अथक परिश्रम करीत आहेत. सुंदर डंबेल्स कवायती या ठिकाणी सादर होत आहेत. पडवे सर आणि त्यांचा संपूर्ण संच, आमचे क्रीडा शिक्षक गणेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सर्व प्रात्यक्षिके होत आहेत. त्यानंतर सुंदर असा एक ॲरोबिक डान्स आपल्याला पाहायला मिळेल. हायस्कूल विभागाचं लेझिम पथकही आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर शिंदे सर आपलं लेझिम पथक या ठिकाणी सादर करायचं आहे. ॲरोबिक डान्स या ठिकाणी सादर करायचं. सर्व घोडेस्वार कृपया आपण थोडंसं बाजूला आला तर सर्व विद्यार्थ्यांना समोर बसला पाहता येईल. थोडंसं साईड वाटलंच या या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे आला तर एका तालात एका ठेक्यामध्ये 50 विद्यार्थ्यांचा हा डंबेल्स कवायत प्रकार किती सुंदर आपल्या पुढे सादर होत आहे आणि मुलांना आपण टाळ्या वाजवत नाही त्यांच्यासाठी. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बस. या डंबेल्स पथकातील सर्व मुलींची शिस्तबद्ध शारीरिक हालचाल आपल्याला पाहायला मिळत आहे. या डंबेल्स कवायतीमध्ये एकाच वेळी एकाच ठेक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डंबेल्स प्रकार सादर करत आहेत. खूप मेहनत आमच्या पडवे सरांनी घेतलेली आहे.
आपल्या मराठमोळ्या पोशाखामध्ये हे सर्व विद्यार्थिनी स्वयंस्फूर्तीने डंबेल्स खूप मेहनतीनं तयार केले, बसवलेलं आहे. ठीक आहे पडोळे सर, तुमचं अभिनंदन. यानंतर शिंदे सर तयार व्हायचं आहे. आरोग्य डान्स छान. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे म्हणून त्या डंबेल्स पथकासाठी.